कलकत्त्यापासून 7 कोसावर हुगळी जिल्ह्यामध्ये कोनागर नावाचं गाव आहे आणि तिथे हे घोष नावाचं कायस्थ घराणं राहत होतं. खाऊन पिऊन सुखी होतं. छोटीशी जमीनदारी होती, थोडासा चाकोरीबद्ध आयुष्याचा क्रम होता. आणि त्यावेळेला त्यांच्या घराण्यामध्ये कृष्णधन नावाचा एक अतिशय बुद्धिमान मुलगा उत्पन्न झाला. खूप हुशार होता, प्रत्येक परीक्षेत उत्तम गुण मिळायचे आणि कलकत्त्यातही त्याने त्याच्या बुद्धिमत्तेने खूप मोठा लौकिक मिळवला. वैद्यकीय शिक्षण घेतले, डॉक्टर झाले आणि इसवी सन 1864मध्ये त्यांचे स्वर्णलता देवी यांच्याशी लग्न झाले. छान पैसा मिळत होता, पण काही करून त्याच्यावर त्यांचे समाधान होत नव्हते. म्हणून मग त्यांनी परदेशात जाऊन उच्च शिक्षण घ्यावे असं ठरवलं. आणि जेव्हा ते ठरवलं तेव्हा घरामध्ये प्रचंड स्फोटच झाला. खूप चर्चा झाली की तुम्ही समुद्र ओलांडणार, त्या काळात समुद्रबंदी होती, खाणार पिणार काय, कसं काय तुम्ही पाळणार आपले खाण्याची सगळ्या पद्धती, आपला धर्म कसा पाळणार वगैरे. तिथे आपल्या धर्माचे जातीचे कोणी नाही आणि त्यांच्याबरोबर खाणं पिणं बसणं कसं काय, हे जाऊ नको द्या, तुमचा मुलगा हाताबाहेर जाईल असं बोलणं चाललं. पण त्यांच्या घरात तसं वातावरण आधुनिक होतं, त्यामुळे त्यांचे घरचे म्हणाले की कुठल्या युगात आहात तुम्ही, आता आपल्याला इंग्रजी विद्या घेतली पाहिजे, तो देश पुढारलेला आहे, तिकडे गेलं पाहिजे, त्यांच्याबरोबर शिकलं पाहिजे. आणि पुराणात सुद्धा नाही का बृहस्पतींचा मुलगा कच होता, तो दैत्य गुरु शुक्राचार्यांकडे गेला, संजीवनी विद्या मिळवली, तसंच काहीसं आपण केलं पाहिजे. आणि तिकडे जाऊन काय तो बाटला किंवा त्याला काही झालं तर त्याला वडिलांनी वगैरे सांगितलं की नाही, आमची परवानगी आहे, तुम्ही काही म्हणा, तो खंबीर आहे, तो स्वतःला सांभाळेल आणि तसं लागलं तर आल्यावर प्रायश्चित्त घेईल, पण तो तिथे जाऊन शिकून येईल. अशा प्रकारे खूप वाद झाला, पण मग कृष्णधनबाबू परदेशाला गेले. देवघरून त्यांचे जे सासरे होते राजनारायण बोस, मुद्दाम त्यांना निरोप द्यायला आलेले, मोठे संस्कृत आणि पर्शियन भाषेचे विद्वान होते, ब्राह्मसमाजाचे कार्यकर्ते होते, स्वदेश आणि स्वधर्म याचा त्यांना खूप अभिमान होता. ते जावयाला म्हणाले की जा तू खूप शिकून ये, लक्षात ठेव, इंग्रजांच्या मायावी जाळ्यात मात्र अडकू नकोस, त्यांची सभ्यता झगमगाटी आहे पण त्यांनी दिपून जाऊ नकोस, आपला देश, आपला धर्म, आपली परंपरा यांना नक्की सांभाळ आणि खूप मोठा हो, शिक, उच्च पदवी मिळव आणि मग परत ये. अशा प्रकारे कृष्णधन बाबू इंग्लंडला गेले आणि स्कॉटलंडमधल्या ॲबडीन नावाच्या विश्वविद्यालयामध्ये त्यांनी प्रवेश मिळवला. MD ही अतिशय उच्च वैद्यकीय क्षेत्रातली पदवी मिळवली आणि त्यामुळे तिथल्या सगळ्या वातावरणाने मात्र काय झालं की त्यांना खूप भारल्यासारखे झाले. तिथला धर्म, भाषा, रीतिरिवाज यांचा खूप मोठा त्यांच्यावर प्रभाव पडला आणि म्हणून भारतातल्या सगळ्या गोष्टींचा त्यांना तिरस्कार वाटायला लागला. त्यांची स्तुतीस्तोत्र गायला लागले, त्यांच्यासारखेच झाले. आणि जेव्हा परत आले तेव्हा प्रायश्चित्त पण घ्यायला त्यांनी स्वच्छ नकार दिला आणि म्हणाले की मी काही हे असं काही करणार नाही, मी इथेही तसाच राहीन. आणि बुद्धीने कणखर होते पण तरी हळुवार होते, बिलकुल विश्वास नव्हता आपल्या धर्मावरती, रीतिरिवाजांवरती.
पण जेव्हा त्यांची आई वारली तेव्हा मात्र तिच्या इच्छेप्रमाणे त्यांनी सर्व क्रिया पूर्ण केल्या. काशीला गेले, खूप त्या काळात हजारो रुपयांचा दानधर्म केला. आता ह्या तीन तिकडचे जिल्हे आहेत, भागलपूर, रंगपूर, खुलना, तिथे त्यांनी सिव्हिल सर्जन म्हणून काम केले. खूप हुशार डॉक्टर म्हणून, दयाळू, परोपकारी वृत्तीचे, गरिबांचे वाली असे सगळे. रात्रंदिन काम करायचे, गोरगरिबांच्या मदतीला धावून जायचे आणि गरीब श्रीमंत भेद कधी करायचे नाही. आणि त्यामुळे इंग्रज पण त्यांना पाण्यात पाहू लागले. ते अधिकारी त्या काळात खूप लाचखाऊ असायचे आणि मनात खूप त्यांच्या विषमता असायची, रेसिझम आजच्या भाषेत बोलतात तसा असायचा, पक्षपातीपणा असायचा. त्या कृष्णधन बाबूंना वाटू लागले की ह्या इंग्रजांपेक्षा तर आपले भारतीय बरे. आणि त्यांना खूप मोठा धक्का बसला. त्या काळात त्यांची बायको पण खूप आजारी असायची आणि बाहेर यांची इंग्रज अधिकाऱ्यांची भांडणं व्हायची. पैशाची अडचण त्यांना नेहमी मग उदारपणामुळे व्हायला लागली. खूप पैसा त्यांनी उदारपणे दिला, दान म्हणून दिला, विचार केला नाही. आणि त्यामुळे मग हळूहळू परिस्थितीमध्ये फरक पडू लागला. खूप ओढाताण व्हायला लागली आणि शेवटच्या काळात तर ते दारूही प्यायला लागले. हे असे त्यांचे त्या काळातले जे जीवन होते त्यात एक मात्र नक्की त्यांना वाटायचं की माझ्या मुलांना खूप शिकवेन मी, ह्या इथल्या खेडवळ शहरात घालणार नाही, इथल्या गुरुजींकडे शिकवणार नाही आणि इथल्या रानवट लोकांचा संपर्क पण त्यांना येता कामा नये. पूर्णपणे आधुनिक, पूर्णपणे पाश्चात्य, पूर्णपणे नवीन नवीन त्यांनी शिकलं पाहिजे असं नेहमी ते डॉक्टर कृष्णधन बोलून दाखवायचे. आणि त्यांना 4 मुलं, एक मुलगी अशी 5 अपत्य. विनयभूषण, मनमोहन, तिसरा अरविंद, चौथी सरोजिनी आणि पाचवा सगळ्यात लहान बारिद्र. तर अशा ह्या कुटुंबामध्ये 15 ऑगस्ट 1872 रोजी श्री अरविंदांचा जन्म झाला. खुलना येथे त्यांच्या मामाच्या घरी त्यांचे बालपण गेले. 5 वर्षाचे झाले तेव्हा त्यांना दार्जिलिंग येथील लॉरेटो कॉन्व्हेंट विद्यालयात पाठवले गेले आणि त्यांचे 2 मोठे भाऊ पण तिकडेच शिकत होते. शाळेतले शिक्षक पण सगळे इंग्रजी होते, भारतीय कोणीच नव्हतं आणि माध्यम पण इंग्रजी. जेवण खाणं सगळं त्यांनी त्यासाठी कृष्णधन बाबूंनी घर घेतलं होतं. त्यातले नोकरसुद्धा इंग्रजी बोलायचे. त्यामुळे दार्जिलिंगच्या या सगळ्या वातावरणात पुन्हा एकदा पाश्चात्य पगडा पहिल्यापासूनच त्यांच्यावर पडत होता. तशीच वडिलांची इच्छा होती. पण तिथली जी सगळी वनराई होती, वनश्री होती, सृष्टी वैभवाने लहानग्या अरविंदांच्या मनात खूप मोठं घर केलं. हिमालयाचं प्रचंड वेड लागलं तेव्हापासून. तासन तास ते त्या बर्फाच्छादित हिमालयाच्या शिखरांकडे बघत राहायचे. आणि त्यावेळेला ते मोठे भाऊ जेव्हा आपल्या मित्रांबरोबर खेळ खेळायचे तेव्हा हा एकटाच टेकडीवर चढून जायचा आणि सृष्टी सौंदर्य बघत बसायचा असं लिहिलेलं आहे. तर ही हिमालयाची भव्यता हळूहळू त्या बालपणापासूनच त्यांच्यावरती प्रचंड परिणाम करू लागली. या मुक्कामातच त्यांना एक विचित्र स्वप्न पडायचं की आकाशात खूप काळे ढग जमू लागले, त्यांचे वेगळे आकार होऊ लागले, कोणी सापासारखं दिसत आहे, कोणी मत्त हत्तीसारखं दिसत आहे, कोणी राक्षसासारखं दिसत आहे आणि हे सगळे ढग आपल्याला गिळंकृत करणार, चिरडणार अशी त्यांना भीती वाटायची. आणि मग ते मोठ्यानी कधी ओरडले पण झोपेतून उठून की आले आले ढग आले, मला आता ते खाऊन टाकणार, ते राक्षस आहेत, हत्ती आहेत वगैरे. त्यावेळी त्यांच्या मोठ्या भावाने विनयभूषणनी त्यांना जवळ घेतलं आणि काय झालं विचारलं.
तर अरविंदांनी सगळं सांगितलं आणि ते रडायला लागले. त्या विनयभूषणनी सांगितलं, अरे स्वप्न होतं, असा भास असतो, स्वप्न हे काही खरं नसतं. पण त्यानंतर पण अनेकदा त्यांना हे स्वप्न पडलं. त्याचा अर्थ पण त्यांना एकीकडे वाटत होता की याचा कळावा आपल्याला. आता 1879 साली कृष्णधनबाबूंनी आपल्या पत्नीला सर्व मुलांसह इंग्लंडमध्ये पाठवलं. म्हणजे छोट्या बालेंद्रचा जन्म तर इंग्लंडमध्येच झाला. आणि मोठ्या भावांना त्यांनी मँचेस्टर ग्रामर स्कूलमध्ये भरती व्हायला सांगितलं. 7 वर्षाचे होते अरविंद. आणि श्रीयुत ड्रिवेट आणि मिसेस ड्रिवेट यांच्या स्वाधीन त्यांना केलं, म्हणजे गार्जियनसारखे. आणि हे श्री ड्रिवेट पण लॅटिन भाषेचे विद्वान होते फार मोठे. एक भारतातला एक सामान्य मुलगा, त्यांना पण अतिशय बुद्धिमान. तर ड्रिवेटनी त्यांना शिकवायला सुरुवात केली आणि 4-6 दिवसातच त्यांना चकित व्हायची पाळी आली की इतका प्रचंड स्मरणशक्ती, ग्रहणशक्ती असलेला हा विद्यार्थी आहे, इतक्या लहान वयात त्याला इतक्या सगळ्या गोष्टींचं आकलन होत आहे आणि जे इतरांना अनेक महिने लागायचे ते त्यांना 4-5 दिवसातच त्यांना कळत असे. त्यामुळे त्यांना खूप अतिशय प्रेम वाटायला लागलं, आदर वाटायला लागलं. त्यांना वाटलं की ह्याच्यात काहीतरी दैवी शक्ती आहे, हा कदाचित ईश्वराचाच कोणी दूत आहे. आणि ते पती पत्नी प्रचंड स्तुती करायचे अरविंदांची. आणि त्या ड्रिवेटबाईंच्या मनात विचार आला की हा जर दैवी योजना आहे तर मग ह्याला आपल्या बाप्तिस्मा का देऊ नये, हा ख्रिस्ती झाला तर किती मोठं काम होईल. आणि म्हणून त्यांनी आपल्या धर्माला मोठा एक व्यक्ती मिळेल, मोठा एक दूत मिळेल, धर्मदूत, धर्मप्रसाराला. ती कल्पना मिस्टर डिवेट जे होते, श्री डिवेट, त्यांना काय आवडली नाही. पण बाईंनी आपला उद्योग चालूच ठेवला. सकाळ संध्याकाळ त्यांना ख्रिस्ती धर्माचे पाठ द्यायच्या. आणि त्यांनी मग त्या ड्रिवेट साहेबांचं नाव अक्राईड होतं, म्हणून त्यांनी अरविंदांचं नाव पण अरविंद अक्राईड घोष असं घ्यायला सुरुवात केली. आणि ड्रिवेट साहेब ते त्यांचे धर्मपिता झाले. कृष्णधन बाबू पण इतके आंधळे झाले होते त्यावेळेला पाश्चात्य सगळ्या धर्म आणि रीतिरिवाज आणि संस्कृतीने की त्यांना पण मन बरंच वाटलं. त्यांना म्हणाले की वा बघा, आमच्या इथल्या गार्जियननी कसं त्यांना हळूहळू त्याच धर्माकडे घेऊन जात आहेत. तर पण अरविंदांच्या मनात कुठून तरी म्हणतात तसं एक मूलभूत इच्छा होती की आपण हे असं करू नये, आणि त्यांना तिटकारा वाटत होता. आणि ते म्हणायला लागले की असं मी बिलकुल करणार नाही. आणि एक दिवस पुन्हा ते काळे मेघ त्यांना स्वप्नात दिसले, खाऊ का गिळू असे ते येत होते. आणि मग अरविंद त्यांना नको नको म्हटल्यानंतर हे दोघंजण धावत आले. तेव्हा हे रडत होते आणि मग ड्रिवेटनी त्यांना जवळ घेतलं आणि मग ते म्हणाले की मला ख्रिस्ती करू नका, मी बाप्तिस्मा घेणार नाही. म्हणजे संकटाची चाहूल त्यांना कदाचित लागली असावी आधीच. आणि त्यांनी अशा प्रकारे सांगितल्यावरती हळूहळू श्री ड्रिवेटनी पण आश्वासन दिलं की तू निर्धास्त राहा, तुला कोणी ख्रिस्ती धर्माची दीक्षा अशा प्रकारे देणार नाही. त्यानंतर मग श्रीमती ड्रिवेटनी पण तसा प्रयत्न केला नाही. आता पुढे 1885 साली हे ड्रिवेट साहेब जे होते ते इंग्लंड सोडून ऑस्ट्रेलियाला गेले आणि अरविंदांना त्यांनी लंडन येथील सेंट पॉल शाळेत घातले.
तिथे शाळेच्या मुख्याध्यापकांनी अरविंदांना काही प्रश्न विचारले आणि त्यांनी अतिशय सुंदर इंग्रजीत त्याची मुद्देसूद उत्तरं दिली. ते ऐकून मुख्याध्यापक तर फारच प्रभावित झाले आणि त्यांनी विशेष त्यांच्याकडे लक्ष द्यायला सुरुवात केली. ते स्वतः ग्रीक भाषेचे पंडित होते, त्यांनी ग्रीक भाषा त्यांना शिकवली. लॅटिन ग्रीकमध्ये अरविंद अतिशय पारंगत झाले. ग्रीक आणि लॅटिन भाषेत कविता करायला लागले आणि बायबलचा उत्तम अभ्यास केला, शेक्सपियरच्या नाटकांचा अभ्यास केला, बायरन, शेले, किट्स यांच्या कविता, अनेक इंग्रजी कादंबऱ्या असे सर्व वाङ्मय त्यांनी अतिशय बारकाईने वाचले. आणि या सेंट पॉल शाळेतला जो 4 वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर पुढील शिक्षणासाठी त्यांना केम्ब्रिज इथल्या किंग्स कॉलेजमध्ये पाठवलं. त्याला वर्षाला 1200 रुपयाची शिष्यवृत्तीही त्यांना मिळायला लागली. आणि या महाविद्यालयात ऑस्कर ब्राउनिंग नावाचे एक अतिशय विद्वान प्राध्यापक होते. ते अरविंदांची कुशाग्र बुद्धी पाहून पुन्हा चकित झाले. ते म्हणाले की अरे, इतक्या मोठ्या विद्वत्तेचा इतका छोटासा माझा मित्र, असं त्यांना मजा वाटायची. चिमुकला छोटा मित्र असं ते म्हणायचं त्याला. या काळात पण महाविद्यालयात आल्यानंतर ग्रीक लॅटिन कवितांची सगळी पारितोषिकं श्री अरविंदांना मिळत होती. त्याला त्यावेळेला श्री अरविंदांनी फक्त अरविंदच म्हणायचे आपण. तर त्या काळी त्यांनी हेक्युबा नावाचं एक काव्य लिहिलं, ते खूप गाजलं. लॉरेन्स बिनियन नावाचा एक साहित्यिकाने त्यांच्या कवितेची खूप मुक्तकंठाने स्तुती केली. शाळा कॉलेजमधील आपल्या जीवनात अतिशय विद्वान म्हणून प्रसिद्ध पाहूनही अरविंद अतिशय एकलकोंडे होते. जास्त कोणात मिसळत नसत. खेळ, खोड्या, मस्ती, कुस्ती याच्यापासून थोडे दूरच असत, पण पुस्तकांची मात्र प्रचंड मैत्री होती. इथे 1892 साली केम्ब्रिजमधल्या ट्रायपॉस नावाच्या शिक्षणक्रमाचा पहिला भाग ते अतिशय उच्च श्रेणीत पास झाले. ही फार महत्त्वाची गोष्ट, म्हणजे अतिशय रेअर, क्वचितच कोणाला होणार असा एक हा अकॅडमिक अचिव्हमेंट म्हणता येईल अशी होती. त्यानंतर मग बहुतेक सर्व अधिकांश लोक ICS होण्याचं स्वप्न बाळगायचे, तीच महत्त्वाकांक्षा होती, म्हणजे इंडियन सिव्हिल सर्व्हिस. आणि हिंदुस्थानातल्या बहुतेक सगळ्या बुद्धिमान तरुणांना आपल्या नोकरीत अडकवण्याचा इंग्रजांचा हा एक प्रकारचा एक सापळा म्हणा किंवा पद्धत म्हणा अशी होती. कारण त्यांची जी सगळी ब्युरोक्रसी होती, नोकरशाह, त्याला अशाच बुद्धिमान मुलांचा आधार होता. आणि इंग्रजी राज्यांमध्ये फार वरिष्ठ नोकरी मिळण्याची एक गुरुकिल्ली होती. त्यामुळे मुलंही त्यांचे पालकही त्या दृष्टीने बघायचे. तर कृष्णधन बाबूंची पण इच्छा होती की अरविंद इतके हुशार आहेत, ट्रायपॉस दिलेली आहे केम्ब्रिज विद्यापीठात आणि बाकी सगळीकडे नाव कमावले, तर इतके वाचन आहे, लेखन आहे, तर ICS उत्तीर्ण व्हावं त्यांनी आणि मोठं पद मिळवावं, सरकारी नोकरीत यावं. आणि अरविंदांची भावांची पण बाकीच्यांची तीच इच्छा होती. आणि ह्यांच्या मनात मात्र काही वेगळेच वारे तेव्हा वाहत होते. त्यावेळेला पत्रांना कळले नाहीत, पण हळूहळू नंतर कळले. त्या काळात काय झालं की 1891ला केम्ब्रिजमध्येच भारतीय विद्यार्थ्यांनी इंडियन मजलिस नावाची एक संस्था सुरू केली होती. आणि तरुण आणि बुद्धिमान म्हणून अरविंदांची त्याच्या अध्यक्षपदी नाही कार्यवाहपदी एकमताने निवड झाली.
आणि त्या संस्थेच्या वतीने सगळे भारतीय विद्यार्थी एकत्र येत आणि आठवड्यातून एकदा ते सगळं अनेक प्रश्नांवर चर्चा करत. ह्या प्रत्येक वेळेला श्री अरविंदांचं परखडपणे बोलणं, स्वतंत्र मतं मांडणं आणि त्यांची उभरती भाषा यांनी सगळं तल्लीन होऊन जायचं, खूप प्रभावी व्हायचे. त्यांचा दांडगा अभ्यास, बोलण्याची धाटणी, विचारसरणी आणि मनन चिंतन करणं, अंतःकरणाच्या तळमळीने बोलणं, यामुळे स्वाभाविकच सर्वांची लक्ष त्यांच्याकडे असायचं. आणि ते आपल्या भाषणात अनेकदा ब्रिटिशांच्या साम्राज्यशाहीला प्रचंड कडक ताशेरे ओढत, टीका करत. ते ऐकताना अनेकांच्या अंगावर रोमांच उभं राहत आणि काही जण मातृभूमीच्या प्रेमाने आठवणींनी गदगद होत आणि काही जण अतिशय घाबरून म्हणत की बापरे, हा कोवळा मुलगा इतका उग्र असेल असं वाटलं पण नव्हतं. बघताना ते इतकं सौम्य वाटतो, पण बोलायला लागला की अतिशय परखड बोलतो, रुद्र वाटतो. तशा विचारांमुळे कधीतरी हा पण गोत्यात येईल आणि आपल्या सगळ्यांना पण गोत्यात आणेल की काय अशी भीती वाटायला लागली. यावेळेला इंग्रज सरकारने सगळीकडे आपले गुप्तचर ठेवले होते, त्यांचे असायचेच. आणि ते गुप्तचर पटापट अरविंद बोलायला लागले की त्यांच्या भाषणाची टिपणं काढायचे आणि ते वरिष्ठांना सादर करायचे. आणि वरिष्ठ पण म्हणायचे की हा तर आपला शत्रू दिसतोय, याच्यावर नीट नजर ठेवली पाहिजे. त्याच वेळेला आयर्लंड आपल्याला माहीत असेल, तिथेही अनेक तरुण स्वातंत्र्यासाठी आवेशाने प्रयत्न करत होते. त्यांचाही खूप मोठा प्रभाव ह्या लंडनमधल्या आपल्या सगळ्या तरुण क्रांतिकारकांच्या मनावर पडत होता आणि त्यांना त्या पराक्रमाच्या आणि बलिदानाच्या कथा सतत ऐकू यायच्या. त्यावेळी पार्नेल नावाचा आयर्लंडचा एक खूप मोठा नेता होता आणि इसवी सन 1891मध्ये पार्नेल मरण पावला. त्याच्यावर श्री अरविंदांनी अतिशय सुंदर एक कविता लिहिली आणि ती इतकी प्रेरक होती की इंडियन मजलिसच्या सभेत त्यांनी ती वाचून दाखवल्यानंतर अनेकांना स्फुरण चढलं, खूप मनापासून ते त्याच्याशी एकरूप झाले. यावेळेला त्या गुप्तचरांनी पण त्याची नोंद करून ठेवली की हा अरविंद आहे, तो आयरिश नेत्यांचा भक्त आहे, चाहता आहे आणि त्याच्याप्रमाणेच इथेही चळवळ करण्याची त्याची आकांक्षा आहे आणि आपल्या साम्राज्यादृष्टीने हा एक प्रचंड भयंकर तरुण आहे. तर अरविंदांनी केवळ सभा संमेलने गाजवली, भाषणे गाजवली असंच नाही, पण ते एका क्रांतिकारक दलात पण तिथे सामील झाले. यावेळेला त्यांची आर्थिक परिस्थिती बघितली तर प्रचंड वाईट होती, की ते सगळी भावंड तिकडे होती, पण कधी जेवायला मिळेल कधी नाही मिळणार, दारिद्र्याचे चटके बसत होते. चहाबरोबर कधी पाव खायचा किंवा कधी काहीच खायचं नाही आणि स्वतःच्या देशापासून, मातृभूमीपासून इतके हजारो मैल दूर, जवळ पैसा नाही. वडील एवढे मोठे कार्यकर्ते, एकेकाळचे प्रसिद्ध डॉक्टर, धनवान, पण आत्ता काही त्यांच्याकडे पैसा नाही आणि या मुलांच्या ना धड जेवण मिळत आहे ना अंगावर कपडे आहेत. ते इथे इतक्या दूर परदेशात इतक्या थंडीत आणि दारिद्र्यात कसा निभाव लागणार असं म्हणून त्यांचा मोठा भाऊ मनमोहनच्या डोळ्यात पाणी यायचं. विनयभूषण पण कधीकधी त्यांना शांत करायचा प्रयत्न करायचा, पण तोही खंतावायचा.
या सगळ्या काळात कृष्णधनबाबूंची आर्थिक स्थिती, मानसिक स्थिती प्रचंड बिघडली होती. पगार मोठा होता पण खर्च त्याहूनही मोठा होता आणि मुलांचा खर्च आणखीन त्याच्यात सगळा मोठा होता. त्यामुळे हे सगळं करताना खूप मोठी रक्कम ते जे इंग्लंडला पाठवायचे आणि स्वतः इकडे थाटमाटात राहायचे आणि कोणी आले तर तळी सरळ असताना खर्च करत राहायचे. या सगळ्यात अव्यवहारिकपणा थोडा झाला आणि त्यामुळे ते सगळं त्यांची लोकप्रियता, इंग्रज अधिकाऱ्यांनी केलेला सगळा कावा, द्वेष आणि ते लाच देत नसत, खात नसत, त्यामुळे त्यांची भांडणं सगळी इंग्रजांच्या अधिकाऱ्यांबरोबर, यामुळे त्यांना वरचं पद मिळालंच नाही. हाजीखोर लोक सारखे वरती चढत गेले आणि हा अन्याय, हा खोटेपणा त्यांना सारखा जाणवत राहिला की आपण काही बरोबर हे चाललं नाही आणि इंग्रज अधिकारी फार कुकर्म करत आहेत, चुकीची गोष्ट करत आहेत. आणि मुलांना लिहिलेल्या पत्रात ते आपलं अंतःकरण आता मोकळं करू लागले की मला वाटत होतं पण तसं नाही आहे, हे सगळे इंग्रज लोक दिसतात गोरेगोमटे आणि चांगले, पण मनामध्ये अतिशय दुष्ट असतात आणि माझ्यावर पण प्रचंड अशा प्रकारे हा आघात होत आहे वगैरे. आणि त्यावेळेला त्या मानहानीच्या त्यांच्या कथा ऐकून अरविंदांच्या मनात जी देशभक्तीची भावना होती ती अधिक मोठी व्हायची, अधिक त्याच्यामध्ये आगीत तेल ओतल्यासारखं व्हायचं आणि मोठा पेट त्या भावनेने नंतर घेतला. याच वेळेला तिथले जे आपले सगळे तरुण होते त्यांच्या मनातली ही जी आकांक्षा होती, त्यांच्यासमोर आणखीन एक आदर्श होता, तो म्हणजे इटलीचा देशभक्त जोसेफ मॅझिनी. त्याचे लेखांनी सगळेजण भारावले गेले होते. आयर्लंडमधली क्रांती, स्वातंत्र्य चळवळ आणि इटलीमधले मॅझिनी या सगळ्यांच्या, गॅरीबाल्डी यांच्या कथा ते तन्मयतेने वाचायचे, त्याचा प्रसार करायचे. आणि डी व्हॅलेरा, टेरेन्स मॅक्सविनी हे आयरिश देशभक्त पण त्यांचे आदर्श होते आणि त्याप्रमाणे ते सगळे विचार करायचे. तर त्यांना असं वाटायचं की जपान, इटली, आयर्लंड इतके छोटे देश आहेत, त्यांना ना आपल्यासारखं प्राचीन संस्कृती आहे, ना इतका मोठा इतिहास आहे, ना इतकं सखोल तत्त्वज्ञान आहे, आणि तरीही त्यांच्या इकडे इतका जोम आहे, पराक्रम आहे, मातृभूमीबद्दल इतकी आस्था आणि त्यासाठी झोकून देण्याची प्रेरणा आहे. आणि आपल्यामध्ये का असं नाही, आपल्या अंतःकरणात का असं वाटत नाही, प्रेम का नाही, मनगटात जोर का नाही, काहीतरी कुठेतरी बिनसत आहे, बिघडलेलं आहे. आणि म्हणून हे सगळे क्रांतिकारक गुप्तपणे प्रयत्न करत होते. हळूहळू त्यांच्या कल्पनांचा विस्तार व्हायला लागला आणि हे सगळे एकत्र जमू लागले लंडनमध्ये. आणि त्यांनी एक प्रकारचा निश्चयच केला, प्रतिज्ञाच केली की आम्ही सगळे एकत्र प्राणाची बाजी लावू, सगळ्या प्रकारचे प्रयत्न करू, पण भारतमातेला, भारतवर्षाला स्वतंत्र करू, त्यासाठी आपले तन मन धन सगळे झिजवू. आणि अशी प्रतिज्ञा त्यांनी घेतली. 1892 साली अरविंद पण या मंडळींमध्ये सामील झालेले होते. त्या संस्थेचं नाव फार विलक्षण होतं, त्याचं नाव होतं कमळ आणि कट्यार, लोटस अँड डॅगर. तर अशा या संस्थेमध्ये त्यांचं पुढचं काम की भारतात जनजागृती करायची, देशविदेशातून शस्त्रास्त्र आणायची, प्रचंड गुप्त आणि प्रगट संघटना उभारायच्या, तरुणांना राष्ट्रीय बाण्याचे शिक्षण द्यायचे आणि भारतावरचे जे इंग्रजांचे राज्य आहे ते उलथून पाडायचे, असा हा सगळा कार्यक्रम ठरला होता.
त्यावेळेला काही क्षणिक उत्साह दाखवणारे लोक पण असतात. ते म्हणतील की वा वा छान आहे, पण हा क्षणिक उत्साह, पुढे काही कार्य करायची किंवा तळमळ आणि निष्ठा जी लागते तशी नव्हती. अरविंद तसे नव्हते. जी प्रतिज्ञा घेतली त्याला शब्द न शब्द त्यांना खरोखर पाळायचा होता आणि ते पाळत होते आणि सगळ्यांना तसा पाठ देत होते. नेतृत्व स्वाभाविकपणे त्यांच्याकडे येत होतं. आणि ह्या सगळ्या हालचाली गुप्तचरांनी टिपल्या. त्यांची चर्चा व्हायला लागली की जर हा तरुण जर उद्या ICS अधिकारी झाला तर आपल्या साम्राज्याचं कंबरडच मोडलं म्हणून समजा. त्यामुळे हे काही खरं नाही, ह्याला होता कामा नये. आणि कठीण परीक्षा होती, पण तो उत्तीर्ण होईल कारण अभ्यासात अतिशय हुशार आहे, तर ठीक आहे, बघून घेऊ आपण. असे अनेक विषय असतात की काही कशात तरी तो त्याला उत्तीर्ण होता येणार नाही. पण झालं असं की ICSच्या लेखी परीक्षेत अरविंदांना अतिशय उत्तम यश मिळालं आणि घोड्यावरच्या रपेटीत मात्र त्यांना कमी गुण मिळाले. आणि त्यामुळे मग त्यांना पुन्हा पुन्हा असंही एका ठिकाणी त्यांच्या चरित्रात लिहिलेलं आहे की त्यांना तीनदा बोलावण्यात आलं, पण ते स्वतःच गेले नाहीत घोड्यावरच्या रपेटीसाठी. त्यांना कुठेतरी मनात वाटत होतं की ही परीक्षा मला द्यायची नाही आहे, कारण एकदा मी ही दिली तर मुख्य जी लेखी परीक्षा झालेली आहे, उत्तमात उत्तम गुण आहेत, त्यामुळे मी स्वाभाविकताच एलिजिबल होईन आणि मग मला हे नोकरीत जावं लागेल, पण मला ह्या नोकरीत जायचं नाही आहे. त्यामुळे कागदोपत्री त्या परीक्षेला ते गेले नाहीत, त्यामुळे उत्तीर्ण झाले नाहीत, असा एक प्रकारचा शिक्का बसला. पण खऱ्या अर्थाने त्यांना ते करायचं नव्हतं. आणि मग ते म्हणायला लागले सगळे नातेवाईक वगैरे, अर्थात अशा वेळेला खूप आपल्यावरती दडपण आणतात. ते म्हणतात इतका हुशार आहेस तू, ICS झाला नाहीस, पण तरी इतर कुठली तरी नोकरी बघ, तू मिळेल तुला, बॅरिस्टर हो, खूप पैसे कमाव. त्यांना माहितीच नव्हतं की अरविंदांच्या मनात काय चाललं आहे, काय घालमेल चालली आहे, काय स्वप्न आहेत त्यांची. अशा वेळेला त्यांना एक स्वप्न पडलं आणि त्यात त्यांना सरस्वतीचं साक्षात दर्शन झालं आणि तिने आदेश दिला, त्या आईने त्यांना भारतात परत जायचा आदेश दिला. हे सगळं त्यांनी सगळ्यांना सांगितलं. सगळ्यांना अतिशय आश्चर्य वाटलं की अरे, तुम्हाला स्वप्नामध्ये अशी देवी दिसली, आई दिसली आणि आईने सांगितलं की तू परत ये. म्हणजे त्यांची आई का देवी का दोन्ही एकत्र, असं काहीसं ते रूप असावं. आणि आईची इच्छा आहे, त्यामुळे मला पुन्हा मातृभूमीकडे जायचं आहे, भारतात जाण्याचा आदेश मिळाला आहे. अशा प्रकारे त्यांनी सर्वांना जेव्हा सांगितलं तेव्हा लोकांना अतिशय आश्चर्य वाटलं. सो अशा पद्धतीने लहानपणापासून परदेशातच आणि परदेशीय वातावरणात ज्यांना ठेवलं गेलं असा व्यक्तीच नंतर भारतीय स्वतंत्र संग्रामाचा कसा अग्रणी झाला, क्रांतिकारकांचा मुकुटमणी झाला, हे अतिशय रोचक भाग येतोय. पण त्यासाठी आधी थोडासा विराम घेऊया. ओम नमो भगवते श्री अरविंदाय नमः. हरि ओम, हरि ओम.